मराठा आंदोलनाची वर्षपुर्ती या निमित्तानं आपण बोलणार आहोत. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील शहागड येथे सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर सहा तास रास्ता रोको करत प्रचंड लाखोंच्या संख्येनं मराठा सम समुदाय या ठिकाणी जमला आणि संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत त्या ठिकाणी मराठा आरक्षण आंदोलनाला सुरुवात झाली. मराठा आरक्षण आंदोलन हे पहिलं नाही किंवा जरांगे पाटलाचंही आंदोलन हे पहिलं नाही. मराठा आरक्षणासाठी तर अनेक घटना घडलेल्या आहेत, तो घटनाक्रम आपल्या लक्षात आहे आणि जरांगे पाटलांनी सुद्धा यापूर्वी अनेक आंदोलनं केलेली आहेत. जगातला हा एकमेव नेता असावा ज्यानं शेताच्या बांधावर स्वतःच्या गावात अशा प्रकारचं ताकदीनं आंदोलन आहे केलेलं आहे आणि हे आंदोलन अहिंसत अहिंसात्मक मार्गानं जगातील एक नंबरचं आंदोलन आहे असं म्हणता येईल. कारण गेल्या वर्षभरामध्ये त्यात सातत्य राहिलेलं आहे. प्रचंड ताकदीनं आंदोलन होत आहेत. वर्ष झालेलं, आज वर्षपूर्ती झालेली आहे. म्हणजे आंदोलनं दुसरीकडे झाले नाही असं म्हणता येणार नाही. आंदोलनं प्रचंड हिंसक झाली, अंजन आंदोलनं प्रचंड ताकदीनं झाली, परंतु ती ठराविक दिवस चालली. मात्र हे एकमेव जगातील आंदोलन आहे की ज्यात सातत्य आहे आणि प्रचंड ताकद आहे, शांतता आहे आणि संयम आहे. तर एकोणतीस ऑगस्टला सुरू तेवीसला सुरू झालेला हा प्रवास आज इथपर्यंत आलेला आहे. काय मिळालं काय मिळालं नाही हे आपल्यासमोर आहे, परंतु एक मात्र सत्य आहे की मॅनेज न होणारा नेता या निमित्तानं मिळाले मिळालेला आहे. अगदी सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, त्यांच्या बुडाखालून घाम काढणारा नेता हा मिळालेला आहे, यात दुमत असण्याचं कारण नाही. जरांगे पाटलांनी या या अनेक आंदोलनं केली. त्यांनी साष्टी पिंपळगावला आंदोलन केलं, भांबेरीला आंदोलन केलं, वळीकाळ्याला आंदोलन केलं, अंबडला आंदोलन केलं, छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय कार्यालयाला मोर्चा काढला, मुंबईला लाँग मोर्चा काढला, शहागडच्या पुलावर प अगोदर आंदोलन केलं. अशा अनेक आंदोलनं त्यांची झाली. परंतु गेल्या वर्षभरामध्ये जे सातत्य आहे आणि या आंदोलनाची सुरुवात ही एकोणतीस ऑगस्टला आहे, म्हणून आजच्या दिवसाचं महत्त्व आहे. आणि एकोणतीस ऑगस्टच्या दुपारी एक वाजेपर्यंतचा वेळ हा सरकारला दिला होता. पंचवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी कलेक्टर आणि एस पीसोबत जालन्याच्या मीटिंग झाली आणि आंदोलन कसं असेल यावर चर्चा झाली. त्यांनी सांगितलं की शांततेत आंदोलन करा आणि एकोणतीस ऑगस्टला अशा प्रकारचं एक प्रचंड मोठं आंदोलन हे शहागडला सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्ग सहा तास रोखत या ठिकाणी झालेला आहे.
गोदाकाठच्या एकशे छप्पन्न गावांनी जरांगे पाटलांना समर्थन दिलेलं आहे. जरांगे पाटील लोकांना अगोदर माहीत नव्हते, फार मर्यादित लोकांना माहीत होते, परंतु सरकारनं दुर्दैवी लाठीचार्ज एक सप्टेंबरला केला. त्यावेळेस जरांगे पाटील हे नाव राज्यभराच्या काना राज्याच्याच नव्हे तर देशाच्या कान्याकोपऱ्यात पोहोचलं. तर बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर या चार जिल्ह्यातील एकशे छप्पन्न गावांनी मराठा आक्रोश मोर्चाला या ठिकाणी जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली साथ दिली आणि अशा प्रकारचं या मोर्चामध्ये टाळकरी, वारकरी, शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, विधवा, अंध, अपंग, सुशिक्षित बेरोजगार, ज्येष्ठ नागरिक यांनी सहभाग घेतला. महिलांची संख्या तर प्रचंड होती आणि लाखोंची गर्दी आपल्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरली होती आणि तब्बल सहा तास हा सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी रोखण्यात आला होता. पार्किंगची सोय नव्हती आणि म्हणून <clears throat> इकडं शहागडपासनं पाचोडपर्यंत तर तिकडं शहागडपासनं गेवराईपर्यंत अगदी शेवगाव रस्त्याला उमापूर फाट्यापासून सुद्धा वाहनाच्या प्रचंड रा दुतर्फा रांगा या ठिकाणी लागल्या होत्या. दहा ते पंधरा किलोमीटरपर्यंत या ठिकाणी वाहनं या ठिकाणी लागलेली होती, ट्रॅफिक जाम झालेली होती. अशा प्रकारचा हा पहिलाच आंदोलन किंवा पहिला मोठा मोर्चा या ठिकाणी सांगता येईल. आणि मराठा बांधवांसोबतच मुस्लिम समाज बांधवांनी आलेल्या माता भगिनींसाठी, आंदोलकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय केली होती. आणि मराठा समाज हा कुणबीच आहे. हैदराबाद संस्थानाच्या किंवा हैदराबाद स्टेटच्या जी कागदपत्र आहेत त्यावरून ते सिद्ध झाले आहेत. त्यामुळं मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावीत अशा प्रकारची मागणी हा मराठा आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं करण्यात आली. आणि या मोर्चात सर्व पक्षातील समाजबांधव, विविध संघटना आणि एकशे छप्पन्न गावातील लोक सहभागी झाले. एकोणतीस ऑगस्टला दुपारी एक वाजेपर्यंत सरकारला वेळ दिलेला होता आणि जवळपास हे आंदोलन या ठिकाणी तीन चार वाजेपर्यंत चाललं आणि चारच्या नंतर विराट समुदायाला जरांगे पाटलाने संबोधित केलं. हे नाकर्ते सरकार आहे, वारंवार मराठा समाजाची दिशाभूल करत आहे, वेळोवेळी सरकार बदललेले आहेत, कोणीही आपल्याला न्याय दिला नाही. जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मी मागे हटणार नाही, एक इंचही मागे हटणार नाही, असा अशी भीष्म प्रतिज्ञा त्या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. बलिदान दिलेल्या तरुणांच्या घर घरच्यांना नोकरी मिळाली पाहिजे आणि त्यांना शासकीय मदत मदत मिळाली पाहिजे. जिल्हास्तरावर मराठा मुलासाठी मुलीसाठी वसतिगृह उभारली पाहिजेत आणि फक्त शासन फक्त आश्वासनावर आश्वासन देत आहे, त्याची पूर्तता करीत नाही. म्हणून हा आक्रोश मोर्चा काढण्याची वेळ आलेली आहे. शासनानं तातडीनं मागण्या मान्य कराव्यात अशा प्रकारचं जरांगे पाटलांनी आवाहन केलं आहे आणि ही लढाई निकराची आहे. जीव गेला तरी बहात्तर, मात्र आरक्षण मिळाल्याशिवाय मी मागे हटणार नाही, असं भावनिक आवाहन जरांगे पाटलांनी केलेलं आहे. आणि या भाषणात दोन अत्यंत महत्त्वाच्या भावनिक घटना घडलेल्या आहेत. एक म्हणजे त्यांनी आपल्या पत्नीला उद्देशून या जाहीर सभेत असं सांगितलं आहे की तू कुंकू पुसून तयार राहा, आलो तर तुझ्यासाठी, आलो तर तुझा, नाही तर समाजाचा, अशा प्रकारचं एक भावनिक आवाहन त्यांनी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आणखी दुसरी एक भावनिक घटना अशी घडलेली आहे की त्यांच्या मुलीला अश्रू अनावर झालेले आहेत. ज्यावेळेस शहागडचा मोर्चानंतर जरांगे पाटील आंतरवालीकडे जाणार होते, सराटीकडे, तर आमरण उपोषण तिथं करणार होते. त्याच वेळेस म्हणजे स्टे शहागडच्या स्टेजवरून पायऱ्यावर उतरत असताना त्यांच्या मुलीला अश्रू अनावर झालेले आहेत. समा मराठा समाजाच्या आरक्षणासाठी झटणाऱ्या आपल्या बापाला तिनं आलिंगन दिलेलं आहे. यावेळी तिनं डोळे पुसत <coughs> डोळे पुसलेले आहेत आणि लेकीचे डोळे पुसत पुसत जरांगे पाटलानं तिची समजूत काढलेली आहे आणि जड अंतःकरणानं त्यांनी आमरण उपोषणाकडं मार्गक्रमण केलेलं आहे. यावेळेस विविध मागण्यांचं निवेदन उपविभागीय अधिकारी दीपक पाटील यांना दिलेलं आहे. महसूल आणि पोलीस खात्याकडून एक समिती स्थापन करण्यात आलेली होती आणि या समितीनं आपला अहवाल शासनाला पाठवल्याचा निरोप तहसीलदार आणि जिल्हाधिकारी यांच्या मार्फत सांगण्यात आला. शासनानं निर्धारित वेळेत मागण्या मान्य न केल्याने जरांगे पाटील आपल्या म्हणण्यावर ठाम राहिले. शहागड येथे उपस्थित समाज बांधव बांधवांना त्यांनी शांततेत घरी जा अशा प्रकारचं आवाहन केलेलं आहे आणि हा मुलगा आपल्यासाठी मरायला तयार आहे अशा प्रकारचं भावनिक आवाहन त्यांनी केलेलं आहे. आणि हा ताफा स सायंकाळी साडेचार पाचच्या नंतर तो आंतरवाली सराटीच्या दिशेने गेलेला आहे. तिथून शहागडपासनं आंतरवाली अवघ्या काही किलोमीटर अंतरावर आहे. साधारणतः तो एक सात ते आठ किलोमीटर किलोमीटर अंतरावर हे आंतरवालीपासून स्थळ होतं आणि जोपर्यंत मराठा समाजाच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आमरण उपोषण मागे घेणार नाही असा वज्रनिर्धार हे आजच्याच दिवशी जरांगे पाटलांनी शहागड येथे व्यक्त केला होता आणि आंतरवाली सराटीत नंतर त्यांचं आमरण उपोषण सुरू झालं. नंतर आपण पाहिलं की शांततेत बसलेल्या आंदोलकावर प्रचंड असा लाठीचार्ज केला, डोके फुटली, डोळे निकामी झाली, हात मोडले, बरगड्या फो तुटल्या, हाडांच्या हाडांपर्यंत या ठिकाणी बंदुकीचे छर्रे गेले, म्हणजे अशा प्र अश्रुधूर सोडला, प्रचंड मारहाण झाली. अशा अमानुष मारहाणीचा म्हणजे जालियनवाला बाग हत्याकांडाशी या ठिकाणी तुलना करता येईल अशा प्रकारचं कृत्य या ठिकाणी सरकारनं घडवून आणलं. आणि नंतर आपण पाहिलं मग सरकारचे मंत्री रांगा लावल्या, विविध पक्षाच्या लोकांनी रांगा लावल्या.
मग अगदी मुख्यमंत्र्याला आंतरवालीत यावं लागलं आणि चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला जगातली मोठी महासभा ही अंतरवालीत महा अंतरवाली सराटीत घडली. तर आपण क्रमशः आपण या पुढच्या घटना पाहणार आहोत, परंतु आज एकोणतीस ऑगस्ट आहे आणि म्हणून एकोणतीस ऑगस्टच्या दिवसाचं स्मरण केलं पाहिजे, कारण सातत्यानं शांततेत ताकदीनं आंदोलन या ठिकाणी सुरू आहे.